नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 24 जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थी. तर पहा, या दिवशी आपल्या मुलाचे दोष कमी होण्यासाठी हा दिवस आषाढ महिन्यातील संकष्ट चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. या गजानन संकष्ट चतुर्थी असं सुद्धा ओळखलं जाते. या गजानन संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आईने मुलासाठी अत्यंत असा एक मुगाचा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली आणि जबरदस्त उपाय आहे. हा केल्याने मुलाला लागलेले दोष, संकट, विघ्न व त्याचबरोबर शिक्षणामध्ये प्रगती हवी असेल व त्याचप्रमाणे नोकरीमध्ये प्राप्ती होईल, यशप्राप्ती होईल, व्यवसायामध्ये यशप्राप्ती होईल, तसेच मुलाच्या जीवनातील दुःख, संकट, विघ्न हे दूर होतील. तर उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. या महिन्यामध्ये ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थीला अतिशय महत्त्व आहे, कारण या तिथीमध्ये जर गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली, जास्वंदाचे फूल, नैवेद्य, मोदक अर्पण केले तर नक्कीच गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि या दिवशी चंद्रदेवाची पूजा करण्याची पद्धत आहे. चंद्रदेवाला अर्घ दिल्याशिवाय, नैवेद्य अर्पण केल्याशिवाय उपास हा सोडला जात नाही. त्याच पद्धतीने चंद्रोदयाची वेळ आहे 9:20 चंद्रोदयाची वेळ आहे. म्हणून या दिवशी या व्रताचं उपासना आणि व्रत उपाय नक्की करावेत. म्हणून या दिवशी गणपतीची सेवा आणि उपाय जर केले तर त्याचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. गणपती बाप्पाची पूजा करत असताना लाल रंगाचे वस्त्र परिधान नक्की करावे आणि या दिवशी गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जास्वंदाची फूल, मोदक अर्पण करायचे आहेत. 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पाची पूजा करत असताना चुकूनही तुळशीचे पान अर्पण करू नये. तुळशीचे पान फक्त श्रीहरी विष्णू यांना अर्पण केले जाते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे लाल रंगाचं एक वस्त्र, छोटंसंच घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वाटीमध्ये मूंग घ्यायचे आहे. ते मुलाच्या शिक्षणामध्ये, बुद्धीमध्ये प्रगती होत असते, कारण मुंगाला बुद्धीचे आणि प्रगतीचे उपाय करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरत असते. तर पहा, मूंग घेत असताना तुटलेले नसावे, व्यवस्थित हिरवे असावे. मुलाला लागलेली नजर आहे, नजर दोष आहे, वास्तुदोष आहे, खूप दोष आहे, हे निघून त्याच्या बुद्धीमध्ये तळबुद्धी चालावी, त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर पहा, मुलाला नोकरीमध्ये यशप्राप्ती मिळत नसेल किंवा शिक्षणामध्ये चांगले मार्क मिळत नसेल, अभ्यासामध्ये प्रगती होत नाही की लहान जे बाळ आहे ते चिडचिड करायला लागत असेल किंवा त्याला मनासारखी नोकरी चांगल्या ठिकाणी मिळत नाही, नोकरीसाठी भरपूर प्रयत्न करत आहे तरीही चांगल्या ठिकाणी, योग्य ठिकाणी नोकरी मिळत नाही, चला तर उपाय कसा करायचा आहे जाणून घेऊया. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला चौरंग घ्यायचा आहे, विधिवत गणपती बाप्पाची पूजा ही अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आसन टाकायचं आहे, अगरबत्ती, धूप आणि जे जास्वंदाचे फूल आहे ते अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, एका वाटीमध्ये आपल्याला 108 तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर किंवा फोटो असेल फोटोसमोर आपल्याला बसायचं आहे आणि त्यानंतर मुलाला शेजारी बसवायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे मूंग आहे वाटीमध्ये घेतलेले आहे दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचे आहे. ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि जे मूंग टाकलेले आहे वाटीमधले त्यातला एक मूंग घ्यायचा आहे, मंत्र म्हणायचा आहे आणि दुसऱ्या प्लेटमध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला वाटीमधून परत एक मूंग घ्यायचा आहे आणि परत वाटीमध्ये टाकायचा आहे आणि ओम गण गणपती नमः असा जप करायचा आहे. असा 108 वेळा जप आपल्याला करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे जे मूंग आहे 108 वेळा झाल्यानंतर त्या वाटीमधले 108 मूंग घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे लाल वस्त्र घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला हे मूंग ठेवायचे आहेत आणि हे जे वस्त्र आहे यामध्ये आपल्याला पोटली तयार करून घ्यायची आहे. पोटली तयार करून घेतल्यानंतर जिथे मुलगा झोपतो त्याच्या उशीखाली आपल्याला रोज हे मूंग ठेवायचे आहे. जोपर्यंत त्याची बुद्धी तळ चालत नाही किंवा बुद्धीमध्ये प्रगती होत नाही तोपर्यंत मुगाची पोटली त्याच्या उशीखाली आपल्याला रोज ठेवायची आहे झोपत असताना. त्यामुळे बुद्धीमध्ये त्याच्या प्रगती होईल. शिक्षणामध्ये कमजोर असेल तर शिक्षणामध्ये सुद्धा भरभरून प्रगती होईल. असा अत्यंत प्रभावशाली हा 108 मुंगाचा उपाय नक्की करून पहा. नक्की तुमच्या मुलाच्या जीवनामध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये यशप्राप्ती मिळेल आणि त्याला कोणत्याही संकटाचा, विघ्नाचा व दुःखाचा सामना करण्याची गरज पडणार नाही. कारण गणपती बाप्पा बुद्धिदेवता, ज्ञान देवता व सर्व संकटाचे नाश करणारे गणपती बाप्पा म्हटले जाते. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. नक्की तुमच्या मुलाच्या जीवनामध्ये यशप्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.